68च्या दोन कुस्त्या आहेत ना,
हा, याच्यानंतर दोन.
दोन्हीला तयार ठेवा लगेच.
हो सर. ओम ढोकले, युवराज आरगडे तयार रहा. प्रशांत रुपनेर आणि शंभूराज कोंडे आपणही तयार राहा. या दोन कुस्त्या शेवट 68 किलो वजन गटातील होतील आणि त्यानंतर खुल्या गटाला प्रारंभ होणार. सर्व प्रेक्षक मंडळी नोंद घ्या.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेसाठी केंदूर गावचे सरपंच आदरणीय प्रमोद साहेब पऱ्हाड यांचे विश्वासू पैलवान योगेश भाऊ ताठे, PB Parhad construction manager, पैलवान मयूर शेठ तुकाराम पऱ्हाड उद्योजक, पैलवान तुषार अप्पा साकोरे,
पंचांचा निर्णय. 4 गुणांची कमाई पहिल्या काही सेकंदामध्ये.
गायांचे व्यापारी पैलवान वैभव शेठ साकोरे, ब्रँड वैभव वडेवाले शिक्रापूर उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं नबाजी शेठ सुपेकर, संतोषराव गावडे मनपूर्वक स्वागत.
पुन्हा 4 गुणांची कमाई. 2 वेळा अटॅक मारला. दुहेरी पटाचा जबरदस्त प्रॅक्टिस. 2 गुणांची कमाई केली आणि टेक्निकल फॉल. संपलेल्या कुस्तीमध्ये डोंगरगणचा यश. ब्ल्यू कॉस्ट्युम प्रदान केलेला पैलवान टेक्निकल फॉलने विजय. चला ओम ढोकले, युवराज आरगडे, चला ओम आणि युवराज पहिला पुकार. ओम ढोकले रेड कॉस्ट्युम दुसरा पुकार. युवराज आरगडे आलेला आहे.
हॅलो,
प्रशांत रुपनेर आणि शंभूराज कोंडे तयार. ओपनचे पैलवान शुभम काळे रेड कॉस्ट्युम तयार होऊन या. पृथ्वीराज शिंगाडे ब्ल्यू कॉस्ट्युम तयार होऊन या.
ओपनच्या पैलवानांनी कपडे काढून पटकन मॅटच्या जवळ या. चला.